आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
जबाबदार अधिकाऱ्यांच्या बेजबाबदार वर्तनामुळे खानापूर तालुक्यात खळबळ. आळसंद गावचे तत्कालीन तलाठी विनायक पाटील आणि मंडळ अधिकारी संगीता पाटील यांचे कारनामे सामाजिक कार्यकर्ते राधेश्याम जाधव यांनी केले उघड. खानापूर तालुक्यातील आळसंद हद्दीमधील जमिनीमध्ये वारसदारांचे नाव आदेश असतानाही लावण्यास टाळाटाळ करून पुणे महसूल विभागाचे आयुक्त यांचा आदेश असताना देखील सदर जमिनीचा व्यवहार करून अनेकांची फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश सामाजिक कार्यकर्ते राधेश्याम नाना जाधव यांनी केला. या प्रकारामध्ये संबंधित मातंग समाजातील कुटुंबियावर अन्याय होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमातीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांनी या प्रकरणामध्ये मातंग समाजातील लोकांना न्याय मिळावा यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून याबाबतचे निवेदन 2च दिवसांपूर्वी दिले होते आणि या प्रकारामध्ये दोषी असणारे तत्कालीन तलाठी आणि मंडळ अधिकारी यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्याखालील कारवाई करण्याची देखील मागणी केली आहे. आज या प्रकरणी त्या जमिनीचे कुलमुखत्यार पत्र घेतलेले राधेश्याम जाधव यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर चला त्यांच्याच तोंडून ऐकू या नेमके खानापूर तालुक्यातील जमिनीच्या संदर्भात गाजत असलेल्या प्रकरणाचे वास्तव काय आहे. STAR ONE NEWS vartman.
Rajakka Tupsundari या महिलेची एक चुकीची बातमी लावली. कोणतीही शहानिशा न करता, कोणत्याही कागदपत्राची पाहणी न करता. या खरं तर वस्तुस्थिती अशी आहे, रुस्तुम येसू साठे हे मयत झाल्यानंतर बाबा रुस्तुम साठे, जयश्री बबन कांबळे, आनंदी रुस्तुम साठे यांची फेरफार नंबर 116 प्रमाणे वारस नोंद झाली. त्या वारस नोंदीनंतर फेरफार नंबर 28 29 29 29 28 आणि 29 27 हा वरिष्ठांच्या आदेशाने फेरफार धरला गेला. त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी कडेगाव यांच्या आदेशानुसार फेरफार नंबर 116, फेरफार नंबर 29 28 आणि 29 27 हे तिन्ही फेरफार कॅन्सल होऊन फेरफार नंबर 8055 प्रमाणे या सर्वांची नावे सातबाराला लागली गेली. या संदर्भात बाबा रुस्तुम साठे हे जिल्हाधिकारी कार्यालय, अपर जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्याकडे अपिलात होते. अपिलात असताना दरम्यानच्या काळात त्यांनी सदर प्रॉपर्टी ही इनामदार नामक व्यक्तीला विक्री केली. ती प्रॉपर्टी विक्री करत असताना फेरफार नंबर 8055, या फेरफार नंबर 8055मध्ये फेरबदल करून डॉक्युमेंटमध्ये खडाखड करून तत्कालीन तलाठी विनायक पाटील आणि सर्कल संगीता पाटील या दोघांनी संगनमतानं या अरविंद तानाजी साठे, अशोक तानाजी साठे या बंधूंकडं आमाप पैशाची मागणी केली.
मागणी कशाबद्दल केली होती?
त्यांचा सातबारा जो आहे तो सातबारा 80-55 फेरफार प्रमाणे दुरुस्त करून देण्यासाठी. आता 80-55 फेरफारचा दुरुस्त म्हणजे काय? वरिष्ठांच्या आदेशाने 80-55 फेरफार प्रमाणे या सर्वांची नावं सातबाराला लागली गेली होती आणि त्या 80-55 फेरफार प्रमाणे इतर नावं त्यांनी संगणक प्रॉब्लेममध्ये किंवा त्यांच्या खोडसाळपणामुळे इतर नावं उडवली. फक्त एकट्या बाबा रुस्तुम साठे याचं नाव त्या ठिकाणी त्यांनी सातबाराला ठेवलं. सातबाराला एकट्या बाबा रुस्तुम साठेचं नाव ठेवल्यानंतर बाबा रुस्तुम साठे हा सदर प्रॉपर्टी एकटाच मी मालक आहे अशा अनुषंगानं त्या प्रॉपर्टीची विक्री करण्याच्या नादी लागला. विक्री करण्याच्या नादी लागल्यानंतर याची भनक आम्हाला लागल्यानंतर आम्ही दिनांक 4 ऑक्टोबर 2021 रोजी जनप्रवास न्यूज पेपरला या ठिकाणी तशी बातमी प्रसिद्ध केली की फेरफार नंबर 80-55 मध्ये खाडाखोड करून फेरफार नंबर 80-55 मध्ये नादुरुस्तपणा करून या दोन अधिकारी, महसूलच्या दोन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या सातबारावरती चुकीच्या पद्धतीने अंमल घेतलेला आहे आणि त्यांच्याकडे वारंवार आम्ही सातबारा दुरुस्तीसाठी अर्ज दाखल केले होते. त्या अर्जाची सुद्धा त्यांनी शहानिशा केली नाही किंवा त्या अर्जांना दाद दिली नाही. त्याच्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे सुद्धा तारीख 5/2/2020 रोजी अर्ज दाखल केलेला होता की सदर प्रमाणे 80-55 प्रमाणे आमची वारस नोंद होऊन मिळावी. तरी सुद्धा या मंडलाधिकाऱ्यांनी त्याची वारस नोंद करून दिली नाही आणि या मंडलाधिकाऱ्यांनी या अशोक तानाजी साठे, अरविंद तानाजी साठे यांच्याकडे न पेलणे इतपत रुपयांची मागणी केली. ती मागणी मान्य न केल्यामुळं या सर्कल महोदयांनी त्या 80-55 फेरफार प्रमाणे गट नंबर 1436 हा दुरुस्त करून दिला आणि त्याच दिवशी बाबा रुस्तुम साठे याने एकट्याने विक्री केलेल्या गट नंबर 1460 वरती इनामदार नामक व्यक्ती खरीददार त्याचं नाव नोंद केलं. त्याच्यानंतर या दस्तगीर इनामदार नामक व्यक्तीने सदर प्रॉपर्टीची पुन्हा एक वेळ विक्री केली. ती विक्री करत असताना आम्ही अप्पर आयुक्त पुणे यांच्याकडे अपिलात आहोत. या अपिलावरती या कामी अतिरिक्त विभागीय आयुक्त पुणे यांचा स्टे आहे. यांची स्टे ऑर्डर असताना ही कल्पना त्या इनामदारला सुद्धा होती, कारण यामध्ये आम्ही प्रतिवादी त्या इनामदारला सुद्धा केलेला आहे आणि या इनामदारला सगळ्या गोष्टी माहिती असून यांनी जाणून बुजून इथं या ठिकाणी दस्त तयार करणाऱ्या लोकांची दिशाभूल करून या ठिकाणी विकास नेरवे या व्यक्तीची दिशाभूल करून त्याची साक्ष त्यामध्ये घातलेली आहे. यामध्ये ज्यांनी दस्त बनवला ते विशाल साळुंखे यांनी, त्याचबरोबर ज्यांनी साक्ष घातली विकास नेरवे राहणार चिखलहोळ यांनी आणि मी, आम्ही तिघांनी प्रत्यक्षात यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलीस स्टेशनला यांच्या विरोधात तक्रार अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाची सुनावणी 1-2 दिवसात करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू होईल. पण या ठिकाणी बेताल वागणारे या महिला अधिकारी आणि विनायक पाटील यांच्यावर खऱ्या अर्थानं कारवाई व्हायला पाहिजे. आणि काल जे झालं ते या तुपसौंदर्य नामक लेडी, राजा का तुपसौंदर्य या लेडीनं राधेश्याम जाधव हा दलाल आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं. ते वक्तव्य करत असताना तिला कशाचंही भान नव्हतं. ही चिखलगोटनमधील सुद्धा या लोकांची जमीन हिनं हडप करण्याचा प्रयत्न केला या राजा का तुपसौंदर्यानं. त्याचबरोबर आळसंची सुद्धा जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला. त्या या आपल्या माध्यमातून मी त्या राजा का तुपसौंदर्याला सांगू इच्छितो की मी दलाल नाही आणि मी जर दलाल असलो तर तुमच्या कोणत्या प्रॉपर्टीची दलाली करायला किंवा कोणत्या प्रॉपर्टीला मी गिराईक घेऊन आलो तो याचा स्पष्ट उल्लेख करावा. त्याचबरोबर मी कृषी उत्पन्न बाजार समिती विटाचा अवर्ग, लिगली अवर्ग व्यापारी आहे आणि मी जो दलाल तुम्ही हा शब्द वापरला तो शब्द चुकीचा आहे. आणि जर मी कधी दलाल म्हणून तुमच्याकडे एखादे गिराईक घेऊन आलो असलो त्याचाही उल्लेख तुम्ही या ठिकाणी करायला काही हरकत नाही. या सर्वांनी मिळून या साठे कुटुंबियांवरती फार मोठा अन्याय केलेला आहे आणि हे साठे कुटुंबियांचे ते गरीब आहेत. यांच्यापैकी अरविंद जे आहेत ते इलेक्ट्रिशियनचं काम करतात आणि अशोक जे आहेत ते टेलरिंगचं काम करतात. अगदी हातावरलं पोट या लोकांचं. आणि या लोकांसाठी गेली 7 वर्ष झालं मी अहोरात्र संघर्ष करतोय की त्यांचा हक्क त्यांना मिळवून देणार. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यामुळं यांचा हक्क आणि आतापर्यंत मातंग समाजात कधीही कुठंही अन्याय झाला तरी सुद्धा मी या अन्यायाच्या विरोधात उठून उभा राहतो. याचंच फलित म्हणून या मातंग खानापूर तालुक्यातील मातंग आणि दलित समाजाच्या सर्व लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचं मला सलग 2 वर्ष बिनविरोध अध्यक्ष केलं. मी जर या समाजावर अन्याय करणार असतो किंवा या समाजाच्या विरोधात जाणार असतो तर समाजानं मला नक्की स्वीकारलं नसतं. हेही भान या ठिकाणी त्या राजा का तुपसौंदर्य यांनी ठेवावं. आणि इथून पुढं कोणत्याही गोष्टीची वाच्यता करताना सबळ पुरावा हातात घेऊन सगळी माहिती समोर घेऊन या ठिकाणी तुम्ही माझ्या बाबतीत जे काय बोलायचं असेल ते बोलावं, एवढं सांगू इच्छितो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.